पावसाळा पंधरा दिवस आधी आला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कामं खोळंबली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. सह्याद्रीच्या काही पट्ट्यात मिरचीची लागवड ही मोठ्या प्रमाणात होते, तसंच कोकम सुद्धा हे मोठ्या प्रमाणात होतं आणि इथे त्याची त्या, त्या पद्धतीत उलाढाल होते. पण आमचे जे तहसीलदार आहेत श्रीधर पाटील यांची जबाबदारी आहे, नुकसान मिळो अगर न मिळो, सरकारने ते मान्य करो अगर न करो, तहसीलदार या नात्याने तसंच कृषी खात्याने, एकटे तहसीलदार आणि कृषी खात्याने पिकांचे पंचनामे करणे गरजेचं होतं. पण तसं कृषी खात्याने आणि तहसीलदारांनी यांनी कोणतेही काम केलेलं नाही. फक्त चिरे, रेती, वाळू यांचे डंपर कसे अडवता येतील यासाठी यांचे सर्कल, स्वतः तहसीलदार गुंतलेले असतात. तेवढे त्याच्यात का गुंतलेले असतात हे जनतेने ओळखावं. पण जेव्हा शेतकऱ्यांची कामं येतात तेव्हा हे तहसीलदार आणि कृषी खातं गायब असतं. त्या लोकांनी, कृषी खात्याने, तहसीलदारांनी आठ दिवसात त्या त्या गावातल्या तलाट्यांना जाऊन मिरचीचं म्हणा, कोकम म्हणा, शेंगदाणा म्हणा, जी जी पिकं या शेवटच्या पंधरा दिवसात मी शेतकऱ्यांना मिळणारी होती. आम्ही सरकारकडे, आमचे नेते सक्षम आहेत, आम्ही ते सरकारकडनं भांडून शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देऊ, म्हणून या लोकांनी करावं. नाहीतर तहसीलदार आणि कृषी खात्याच्या विरोधात आक्रोश मोर्चा ही जिल्हा प्रमुख म्हणून काढणार आहे. त्या संदर्भात सन्माननीय केसरकर साहेबांनी सुद्धा तहसीलदारांशी बोललेले आहेत, एक मतदारसंघाचे आमदार म्हणून. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर घ्यावा, नाहीतर शेतकऱ्यांच्या रोषाला कृषी खात्याने आणि तहसीलदारांनी बळी पडा. मी आमच्या नेत्यांशी, ज्या माझे नेते आहेत माझे, त्यांच्याशी मी बोललो. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देणारच. त्यांना आठवण व्हावी ऍप्लिकेशन देऊन, अर्ज देऊन त्यांना काय फरक पडत नाही. जेव्हा ही मीडियामध्ये बातम्या येतात किंवा मीडियामध्ये जेव्हा त्यांना प्रसिद्धी मिळते तेव्हा यांचे डोळे उघडतात. जसं ते काम करतात, तुम्हाला बोललो वाळू डंपर अडवण्याचं आणि बरोबर सेटिंग लावतात, तेव्हा त्यांना ते काम बरोबर करतात, पण त्यांना हे काम जमत नाही. आणि असे अनेक तहसीलदारांच्या तक्रारी आहेत, एकच तक्रार नाहीये. चार चार महिने मराठा समाजाचे दाखले मिळत नाही, अशी परिस्थिती आहे.